नगर पुणे इंटरसिटी रेल्वेसेवा सुरू करण्यासाठी तरतूद करावी, अशी मागणी तत्कालीन नगरचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी लोकसभेत केली होती. संसदेच्या अर्थसंकल्पीय पुरवणी मागण्यांसंबंधी लोकसभेत चर्चा सुरू असताना त्यावेळी डॉक्टर सुजय विखे यांनी ही मागणी केली होती. आता त्या मागणीला यश मिळत असताना दिसून येत आहे.
Which has got an immense religious tourism potential due to holy places such as Shirdi Sai Baba Temple and Shani Shingnapur Temple. Both these places draw a lot of devotees across the world, which have been increasing since the temples have been opened for worship post-COVID. The increase in the number of tourists have resulted in demand for providing better transport connectivity to Shirdi through an intercity train between Shirdi, Ahmednagar and Pune. So the demand of Intercity Express has been pending for a long time because of limited connectivity by train. The commuters and the tourists have to travel via road, which usually take 5 to 6 hours. And due to this heavy traffic, there is a lot of inconvenience as well. So I would like to request the government, through you, sir, to start an intercity train between Shirdi, Ahmednagar and Pune, which will not only benefit tourists traveling to Shirdi, but also provide relief to thousands of working professionals,
तर 13 March 2021 रोजी नगर शहरातील नागरिकांनी जिल्हा प्रवासी संघटना आणि विविध सामाजिक संघटनांसह आमदार संग्राम जगताप यांनी नगर पुणे रेल्वे मार्ग बाबा यासाठी आंदोलन केले होते. नगर पुणे रेल्वे सेवा थेट झाल्याने नगरवरून पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांचा वेळ वाचेल, तसेच औद्योगिक विकासाला चालना मिळेल आणि नगर पुणे दरम्यानची जी गावे आहेत तीही विकसित होतील. त्यामुळे या मार्गाचे सर्वेक्षण करून लवकरात लवकर काम चालू करावे, अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी त्यावेळी केली होते. पुणे अहिल्यानगर नवीन रेल्वे मार्गाचा सविस्तर प्रकल्प अहवाल डीपीआर रेल्वे बोर्डाला सादर करण्यात आला असून हा मार्ग पुणे अहिल्यानगर महामार्गाच्या बाजूनेच असेल. नवा मार्ग झाल्यास आताच्या तुलनेत 38 किलोमीटर अंतर वाचेल. नव्या मार्गासाठी सुमारे 11,000 कोटी रुपये खर्च येण्याचा अंदाज आहे. सध्याच्या रेल्वे मार्गाचे अंतर सुमारे 154 किलोमीटर आहे. नवीन रेल्वे मार्गाबाबत गेल्या अनेक दिवसांपासून प्रवाशांची मागणी होती. त्यादृष्टीने मध्य रेल्वेच्या बांधकाम विभागाने सर्वेक्षण करून काही दिवसांपूर्वी डीपीआर सादर केला. नव्या मार्गाचे फायदे. पुणे अहिल्यानगर रस्त्याने जाण्यास किमान 3 तास लागतात, मात्र वाहतूक कोंडीमुळे वेळ आणखी वाढतो. नवीन रेल्वे मार्गामुळे 1.5 ते 1.75 तासांतच पुण्याहून अहिल्यानगरला पोहोचणार. शेतमालाच्या दृष्टीनेही रेल्वे मार्ग फायदेशीर ठरणार. रांजणगाव, सुपा येथील एमआयडीसी असल्याने औद्योगिक विकासाला चालना मिळणार. माजी खासदार सुजय विखे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी त्यावेळी केलेले प्रयत्न आता प्रत्यक्षात उतरत असून लवकरच या कामाला सुरुवात होणार आहे.